मोठा घेत आहे आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे अतिशय पवित्र दिवस आहे आणि अमित भाईंकडून आज एक वैचारिक ऊर्जा घेण्यासाठी चांद्यापासून बांद्यापर्यंत गडचिरोलीपासून गडिंगजपर्यंत आणि भामरागडपासून रायगडापर्यंतचे कार्यकर्ते आले आहेत या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीची शिकवणूक आहे ती ऊर्जा ते मार्गदर्शन या बैठकीमध्ये होणार आहे फक्त विधानसभेची निवडणूक हा काही आमचा अजेंडा असू शकत नाही आमच्यासाठी पथका अंतिम लक्ष नाही हे सिंहासनपर चढते समाज को साथ घे हम हमको हे आगे पडणार ज्या पद्धतीने महाविकास आघाडी जो कौरवी डाव टाकतात फोटो बोगायचं रेटून बोगायचं नरेटिव्ह सेट करायचा तर कार्यकर्त्यांना यांच्यापासून सावध राहून जनाजनाच्या जना मनामनापर्यंत हा विचार पोहोचवण्याच्या दृष्टीने संकल्प करण्यासाठी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी हजारो कार्यकर्ते इथे एकत्र आले आहे आणि माझा विश्वास आहे की वैचारिक ऊर्जा घेऊन जातील आणि काँग्रेस जो वैचारिक का अंधार जातीपातीचा अंधार निर्माण करताय ही वैचारिक ऊर्जेच्या या प्रकाशात हा अंधार दूर करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक सच्चा कार्यकर्ता काय ठराव का, असेल महत्वाचे का काही ठराव आहेत काही राजकीय ठराव असेल काही वैचारिक ठराव असेल अमित भाई मार्गदर्शन करणार आहे नितीन गडकरीजी मार्गदर्शन करणार आहे देवेंद्रजी मार्गदर्शन करतील बावनकुळेजी मार्गदर्शन करतील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये असणारे जनसंवादाचे कार्यक्रम हे जनसंवादाच्या कार्यक्रमाची तयारी सुद्धा या बैठकीमध्ये सांगितली अशी चर्चा आहे की काल रात्री अमित शहा देवेंद्र फडणवीस आणि विनोद साहेब यांची एक सेपरेट मिटिंग झाली होत्या हे मीटिंग तर अशी होतेच आता आमच्याही सकाळी दोन मिटिंग जागे या मिटिंग एक भाग आहे हा तर आपापल्या परीणी प्रत्येकाच्या मीटिंग होत असतात काही व्यवस्थेच्या मिटिंग आहे काही बैठका या काँग्रेस राष्ट्रवादीचा म्हणजेच महाविकास आघाडीचा खोटा प्रचार या खोटा प्रचाराचं उत्तर देण्याची यंत्रणेचा असतो व्यवस्था ज्या आपल्या निवडणुकीच्या दृष्टीने करायच्या त्याच्यावरची चर्चा असू शकते तर आता तर या बैठका मोठ्या प्रमाणावर होणारच आहे अजित पवार आमच्या मुख्यमंत्री पदाची काही चर्चा अशा सूत्रांची माहिती आहे तुमचे सर्व जे सूत्र आहे त्यांना महाविकास आघाडीचं सा व्यसन जडग आहे हे व्यसन आहे ही बिमारी मोठी ही जी जर्मनीच्या आहे मला कधी वाटलं नाही की ही संसर्गजन्य बिमारी महाराष्ट्रापर्यंत चीन मधून कोविड आला आणि जर्मनीच्या या गोबेल्स पासून ही खोट बघण्याची बिमारी आली आणि ती पत्रकारांच्या काही सूत्रापर्यंत ही गेली आहे अजित पवारांचे मुख्यमंत्री तेही केक, के केक कापले गेले के नाही अजित दादा व्यक्तिगत अशी कोणतीही अभिभाषा ठेवून काम करत भाजपचे विविध काही उमेदवार पाडणार असं काही महिन्यात तुम्ही जरांगी पुन्हा एकदम ठीक आहे तो त्यांच्या प्रतिक्रियेचा भाग आहे काय उत्तर द्यायचं आहे आता असं आहे ते शरद पवार साहेबांचे उमेदवार पाडत नाही आम्ही त्या दिवशी जी वाट पाहतो आहे की ते कधीतरी म्हणतील की शरद पवार साहेबांचे मी उमेदवार पाडीन कारण ते चार चारदा मुख्यमंत्री झाल्यावरही मराठा समाजावर आरक्षण न देता अन्याय केला आम्ही त्या वाक्याची कधीतरी शुभ सकाळवी त्यांचं हे वाक्य येईल की महाविकास आघाडीने बैठकीवर बहिष्कार टाकला महाविकास आघाडीने अजूनही भूमिका स्पष्ट केली नाही महाविकास आघाडीचा कोणताही नेता झरांगीर साहेबांच्या मागण्या या पूर्ण करा अशी मागणी करत नाहीये म्हणून आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार पाडू या एका पवित्र वाक्याची आम्ही वाट पाहतोय भाजपचा असं अनेक जण हा प्रयत्न करतात आता त्यांना इच्छा आहे की शरद पवार साहेबांची महाविकास आघाडी यावी तर मग तो त्यांचा प्रश्न आहे ना शेवटी ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष याचा फायदा भाजपचा सुपडा साफ करून याचा फायदा काही मराठा बांधवांना होणार आहे का याचा फायदा जर महाविकास आघाडीला होईल जे पूर्णपणे मराठा आरक्षणाच्या विरुद्ध या अगोदर अनेकदा स्टेटमेंट त्यांनी दिली आहे अनेकदा एकदा नव्हे तुमच्याकडे वर्तमानपत्र आहे व्हिडीओ आहे ते म्हणाले मराठा समाजाला शरद पवार साहेब म्हणतात आरक्षणाची आवश्यकता नाही तेवढ्यासाठी श्रीमती शाजनीताई पाटील यांना पक्षातून दूर केलं खर तर कार्यकर्ते जे आग आहे हे ऊर्जा घेऊन गेलेत तर हा खोटारडा जो प्रचार आहे त्याला उत्तर